जम्मू काश्मीरचे उपमुख्यमंत्री सुरिंदर चौधरी यांनी काल मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि महाराष्ट्र सरकारनं जम्मू काश्मीरच्या रहिवाशींसाठी घेतलेल्या सुरक्षात्मक उपाययोजनांवर समाधान व्यक्त केलं. उपमुख्यमंत्री चौधरी यांनी महाराष्ट्रात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांशी, व्यावसायिकांशी व व्यापाऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या मनात सुरक्षिततेचा विश्वास निर्माण केला. या बैठकीत चौधरी यांनी महाराष्ट्रात वास्तव्यास असलेल्या जम्मू काश्मीरच्या नागरिकांच्या सुरक्षेचे महत्त्व अधोरेखित केले आणि त्यांच्या कल्याणासाठी सर्व आवश्यक पावले उचलण्याची विनंती एकनाथ शिंदे यांना केली. एकनाथ शिंदे यांनी संपूर्ण सहकार्याचं आश्वासन देत महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्रातील जनतेचा जम्मू काश्मीरच्या लोकांशी संबंध दृढ संबंध आहे आणि त्यांच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांच्या सूचनेनुसार उपमुख्यमंत्री चौधरी यांनी विविध महाविद्यालय आणि विद्यापीठातील विद्यार्थ्यांशी, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांशी आणि व्यावसायिकांशी स्वतंत्ररित्या भेट घेतली आणि त्यांच्या सुरक्षेची माहिती घेतली. त्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचीही भेट घेतली.